देण्याकरता आपले ज्यांचं आपल्या संस्थांवर, गुरुकुलावर खूप प्रेम आहे, असे आमचे आबूशेठ यांचं काल जन्मदिवस होता आणि जन्मदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की माझ्यापेक्षा तुमच्यावर ते काय करतात, जास्त प्रेम करतात, सांभाळतात, सतत तुमची भेट घेतात. आणि त्या निमित्तानं भगवान पांडुरंग परमात्म्यानं त्यांना भरपूर आयुष्य द्यावं. असंच राजकारणाबरोबर त्यांना संप्रदायाचे सुद्धा काय निर्माण व्हावी, आवड निर्माण आणि असंच सेवा सहकार्य त्यांच्याकडून आपल्या सद्गुरू मुक्तिरामभाऊ महाराज संस्थानला घडावी अशी आपण गुरु महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. आता आपण सगळ्यांनी आपला जो त्यांना भगवंताने भरपूर आयुष्य द्यावं या हेतूने नामदेवरायांनी जो अभंग रचना केली तो अभंग म्हणून आपण सगळ्यांनी त्यांना काय द्यायच्यात, शुभेच्छा द्यायच्यात. मस्त स्वरात म्हणायचा. चला हरी.